आज आमच्या श्री सद्गुरू वारकरी गुरुकुल शिक्षण संस्थांमध्ये या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना वह्यांची वाटप या ठिकाणी होत आहे. या वह्यांच्या वाटपसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उद्योजक असलेले माननीय श्री महाजन साहेब यांचं सहकार्य या वह्यांना वाटप करण्यासाठी या ठिकाणी आहे आणि त्यांच्या माध्यमातून या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी हे गरज असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना या वह्यांचं वाटप या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी आमच्या संस्थांमध्ये बरेचसे गरजू विद्यार्थी आहेत, त्यामध्ये पूर्णपणे काही अनाथ विद्यार्थी आहे. त्याच्यामध्ये नारायण या ठिकाणी आहे, त्याला या वह्यांची मदत महाजन साहेबांच्या वतीने होत आहे. नारायण यांनी इकडे यायचे आणि वह्यांचा स्वीकार करायचा आहे. नारायण, नारायण हा एक आमचे परमस्नेही आदरणीय महाराज, काय नाव महाराजांचं? हां, जनार्दनजी महाराज यांच्या माध्यमातून आमच्या संस्थांमध्ये आलेला आहे. अत्यंत हुशार असा हा विद्यार्थी, परंतु लहानपणी आईवडिलांचं छत्र त्याच्या डोक्यावरचं हरवलेलं आहे. म्हणून त्याला संस्थांच्या वतीने पूर्णपणे फ्री असं या ठिकाणी आम्ही शिक्षण देत आहोत. त्याची सर्व जबाबदारी आमच्या श्री सद्गुरू वारकरी गुरुकुल शिक्षण संस्थांनी या ठिकाणी घेतलेली आहे. कपडे असतील, वह्या असतील, पुस्तकं असतील, सर्व त्याचा जो खर्च आहे इथून पुढे पूर्ण आयुष्यामध्ये तो खर्च या ठिकाणी आपली संस्थान श्री सद्गुरू वारकरी गुरुकुल शिक्षण संस्था चॅरिटेबल ट्रस्ट याच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि म्हणून या कार्यासाठी श्रीमान श्री महाजन सर यांनी सुद्धा या वह्यांचं या ठिकाणी आपल्याला पुरवठा केलेला आहे. म्हणून महाजन सरांचा या ठिकाणी संस्थांच्या वतीनं.